विधिमंडळात येत असताना खूप आनंद होत आहे कारण आज विधिमंडळात येत असताना खूप आनंद होत आहे कारण आज डॉक्टर ज्योती एकनाथ गायकवाड यांनी शपथ घेण्याचं काम केलेलं के आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्राच्या जनतेचा आवाज या विधिमंडळात बुलंद करण्याचं काम करतील त्यांच्या माध्यमातून विविध प्रश्न विचारले जातील आणि आज महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे आज मला वाटतं आदरणीय नेते शरदचंद्र पवारसाहेब माक्कणवाडीला गेलेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन चालू आहे आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते ई व्ही एममध्ये वोट न होतं बॅलेट पेपरच्या माध्यमातून वोटिंग व्हावं वो। या देशाचं संविधानाच्या माध्यमातून मिळालेला मूलभूत अधिकार जो आहे वोटिंगचा तो अधिकार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांचं जे म्हणणं आहे ते सरकारने ऐकून घेतलं पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं की हे एक प्लॅटफॉर्म मिळणार मला आनंद या गोष्टीचा आहे की आई आज माझ्याबरोबर आहे ललिता एकनाथ गायकवाड आमचे वडील हयात येत नाही आहेत पण आमच्या वडिलांच्या बरोबर त्या सातत्याने काम करतात आणि आज आम्हा सगळ्या दोघींना आशीर्वाद देण्यासाठी त्या या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे आमच्यासाठी खरं तर हा खूपच गेहेवियरला क्षण आहे इमोशनल मोमेंट आमच्या सगळ्यांसाठी आहे आणि मला आज आनंद आहे की आई माझ्या वेळेला नाही आली पण ज्योतीच्या वेळेला या ठिकाणी आलेली उपस्थित आहे आणि त्यामुळे आम्ही काय सांगू आनंदाचा पण क्षण आहे आमच्यासाठी थोडासा वडिलांच्या आठवणी आम्ही सगळेजण या ठिकाणी घेऊन नक्कीच आम्ही थोडा इमोशनल आहोत यासाठी की कारण जे आमच्या वडिलांनी कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जे लोकसेवा आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवली की राजकारण आणि समाजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात सातत्याने काम करत रहा आणि जनतेचा आशीर्वाद आणि जनतेमध्ये म्हणून काम करा आनंद या गोष्टीचा की जनतेचा विश्वास कमवला येणाऱ्या काळात तो अजून प्रू करावा लागेल आवाज उचलून लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडावे लागतील धारावीचा प्रश्न डेव्हलपमेंटचा आहे तिथल्या उद्योगाचा प्रश्न तिथे या ठिकाणी मांडावा लागेल आणि त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा आहे की ती काम करेल बिलकुल घहीवरलो यासाठी कारण आज वडील असेल तर ता त्यांना अभिमान असतं की आ, मुली म्हणजे आज राजकारणामध्ये आलेल्या आहेत आणि सक्रिय राजकारणामध्ये काम करत आहेत आता लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं आहे तिला आमदार म्हणून निवडून दिले त्यामुळे आमच्यासाठी हा खूप अभिमानाचा क्षण आहे कारण भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी म्हणून काम करत असताना पोहोचलो हा खूप महत्वाचा शब्द नाही मी कालच सांगितलं मी जो तुला सांगितला येतो की लोकांशी जुळून काम कर नम्र राहा हे जे जागा जा या ठिकाणी तुला निवडून दिले लोकांनी हे विधिमंडळ हे कायद्याने स्थापित आहे या ठिकाणी कायद्याच्या आयुधाचा वापर कर लोकांचा आवाज म्हणून ते या ठिकाणी उचलण्याचं काम कर महत्त्वाचं नाही की कि संख्या किती आहे आहे की कि तुम्ही किती निष्ठेने आणि किती प्रखरपणे हे प्रश्न या ठिकाणी मांडता आणि मला पूर्ण खात्री आहे की तिच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी आवाज उचलला जाईल आज पण तिचा आवाज जोरदार होता त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या काळात ते जोरदार आवाज उचले धन्यवाद तुला बोलायचं बाबा